नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आज आलो आहे आम्ही आमच्या शेतात. वरण्याचं पीक केलं आहे, त्यात भांगलायला, त्यात तणकाट आलं आहे आणि ते आपण आता भांगलन करणार आहे. तर चला मित्रांनो, तो व्हिडिओ आपण बघूया. तो व्हिडिओ पे शेवटपर्यंत लगे रहो.
आता बघा, फक्त एक बरोबर ते पंचवीस जानेवारीला घातलं आहे बघा, एक महिना सात दिवस झालं. आता काय ते फुल काही टिक टिकत नाही म्हणा लागल्यात, ते काय हे ते जरा शंका वाटायला.
टिकत नाही.
टेम्परेचर टिकत नाही म्हणाल्यात, तर लागला तर दर बी लागू शकतोय नाही.
दर लागतोय की, दर लागायला तर कुठं असते वरणा.
वीस रुपये पावशेरने गेलं तरी बी चार पैसे होतात. का तुम्ही चप्पल का घालत नाहीस का पायात?
ते संभाजी बलिदान आहे.
संभाजी महाराजांचं बलिदान मास पाळायलास होय?
होय.
तर बघा मित्रांनो, ही कादंबरी छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान मास पाळल्या. आत्ता ती आठवीला आहे आणि बघा ती पायात चप्पल घालायचं बंद केलं आहे. मग एक महिनाभर पूर्ण घालणार नाही चप्पल,
नाही नाही, संभाजी महाराजांचं बलिदान एवढं मोठं आहे की त्यासाठी एवढी गोष्ट काय छोटीच आहे.
छोटीच आहे. तर ती ती जो विचार बघा, ती म्हणते की संभाजी महाराजांचं बलिदान एवढं मोठं आहे आणि महाराजांच्यासाठी आम्ही चप्पल न घालणे म्हणजे एकदम ही शु साधी गोष्ट आहे, क्षुल्लक गोष्ट आहे. त्यामुळे ती मुलगी बघा पूर्णपणे एक महिनाभर ती बलिदान मास पाळणार आहे मित्रांनो. तर तिचं आपण कौतुक नक्कीच केलं पाहिजे. तर ही चिक्की आणि कादंबरी बघा मित्रांनो, आमच्या रानात कामाला आल्यात. तर त्यांना हे <coughs> भांगरलेलं तणकाट भरून टाकण्यासाठी काम लावले, त्यांना पण पगार द्यायचा आपण आणि आवडच पाहिजे. आणि कादंबरी बघा मित्रांनो, लहान आहे तर घरातली सगळी कामं करत्या. ही चिक्की जरा कुई कुई करते, तर अंग चुकार आहे तर करते ती पण, तिचा मूड असला की काम करते ती. आणि शेतात जरा वरणा केला आहे मी, कोथमीर आणि मेथी पण घातलं तर.
मी काय विचार लागणार काय?
<laughs> आणि आमची काकू म्हणते तिने काय विचारायला लागल्यात काय काय घातला तस म्हणून.
तुम्ही काय विचार लागणार काय, काय काय केलाय?
आणि मेथी आणि कोथमीर बघा मित्रांनो उन्हानं करपून गेल्या सगळी. आणि ही सरी तुम्ही तणकाट आले. आणि तणकाटामध्ये जास्ती करून भाजी आणि हे जी भाजी आहे कसली अरुणभाऊ, कसली भाजी म्हणायचं?
त्यांच्याकडे दिला म्हणा.
तर हे तांदळी
तांदळीची भाजी आणि
गवळी
मोठी गोळी आणि मोठी तांदूळ आहे.
मोठी तांदळ.
म्हणून दाखवत होत.
तर बघा त्या तिथं बसल्या आहेत बघा ती मित्रांनो आमची काकू आहे शोभा गावडे. अण्णा काकू इकडे बघा, अण्णा काकू हे बघा अण्णा काकू नेत बघा चंपा काकू.
ते हे बघा काकूची भाषा महादेवी काकू.
आणि त्यांनी तिकडं मागं आहे, त्यांचं नाव काय हो? महादेवी काकू. आणि मित्रांनो आम्ही बघा यो वरणा केला आहे आणि जरा तणकाड आलो तो वरण्यातलं, मग भांगलायला आल्यात आमच्या सगळ्या काकूया. आणि काल बघा तिथनं तिकडं वर सगळं भांगरलं आहे
सकाळी
आणि आज इकडं इथं भांगलायला आले दुपारनं. आणि ह्यात बघा मेथी पण होती, कोथमीर पण होती. कोथमीरला बी दर नाही, मेथी काय सगळी करपूनच गेली. आणि आता वरणा आलाय, बघूया आता वरण्याला तर दर लागतोय काय. तागुरं सुटल्यात आता. आणि यो बघा असा यो नजारा आहे सगळा इकडचा यो, हे शेत भाग आहे बघा सगळं असं. मी पण भांगलाय बसणार होतो, तर झालंय कसं माझं खुरपं कायम गाडीत असतंय, खरं काल बघा ते पिशवीत घरातच राहिलंय. आता मी तसं बसाय पाहिजे.
तसंच बसायचं,
आमची काकू काय म्हणते बघा, काकू म्हणते तसंच बसायचं.
तसंच बसायचं, भजन करत बसायचं. भजन करा भजन.
बघा आता भजन करायची पण पाळी आले. भजन अरुण काकू म्हणते भजन करा भजन.
ए बघ तुमची काकू म्हटली.
तर तुम्हाला सांगायची गोष्ट म्हणजे मी दोन हजार एकवीसला ऊस होता, ऊस काढलो आणि तेव्हापासनं मी भाजीपाला करायला चालू केलो. म्हणजे काय दुसरं काय पीक घेत नाही, वरणा भेंडी आणि वाळकं ही तीनच पिकं घेतो. आणि तुम्हाला खरं पटणार नाही मित्रांनो, मी आज दोन हजार पंचवीस साल चालू आहे, तर आत्तापर्यंत शेतात ह्या चार वर्षात एक चिमट लागवड रासायनिक खत मी अजिबात घातलो नाही, अजिबात रासायनिक खत घातलो नाही मी.
आज जरा हुडकू
फक्त काय करतो, एक पीक निघालं की नाही तीन महिन्याचं साडेतीन महिन्यात लगेच रोटर मारतो आणि सऱ्या सोडतो, रानाचा आऊत करतो. तीन साडेतीन महिने वर्षातून तीन वेळा आऊत करतो. खरं शपथ सांगतो, मी लक्ष्मीत बसलो आहे, एक चिमटसुद्धा मी लागवड मी घातली नाही मित्रांनो शेतात. आणि फक्त ज्यावेळी तू फुलकळी येत्या, ज्यावेळी तागुरं येत्यात कुठल्या पण पिकाला, त्यावेळी तेवढं मी एक कोराजन आणि पांढऱ्या माशीवर जे रोगर आणि डेंटासो आणि पेगॅसिस ह्याच्या एक फक्त दोन वेळा फवारणी घेतो. बाकीचं मी अजिबात शेतात रासायनिक लागवड जसं युरिया असेल, पोटॅश असेल, डी ए पी असेल, दहा सव्वीस बारा बत्तीस सोळा ह्याचा वापर अजिबात करत नाही. एकदम कमी खर्चात शेती करतो आणि कमी कमी <coughs> खर्चात शेती करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, रासायनिक खत काय घालत नाही, जे काय येईल ते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी पिकाला पाणी एकदम कमी देतो. महिन्यातनं म्हणजे चाळीस दिवसातनं एका वीस पंचवीस दिवसाला एकदा मी पाणी देतो पिकाला. त्यामुळं काय होतं आहे, पिकाच्या मुळ्या ज्या आहेत ते जमिनीत पाण्याचा शोध घेत जातात आणि ॲटोमॅटिक तुम्हाला सांगतो पीक हे जोमानं वाढतं आहे आणि आपला खर्च कमी होतो आहे.
केरळा.
तसं मी केव्हा म्हणेन काकू, मी
वेगळा येत कोट सांगितलं.
बेग बेगळा ब बेगळा ब बेगळा म्हणा लागल्यात काय? बग बेगळा म्हणला का बगळा म्हणाला?
बगळा.
होय, बेगळा म्हणला का बगळा म्हणाला आहे?
हं. वेगळा.
बेगळा म्हणजे
किंवा द्यालाय.
मराठीत असं भांडणं लावता हो आमच्यात माय लेकाच्यात.
हम्म.
तर बघा इथे ह्या ठिकाणी मस्तपैकी असं तुतूचं झाड आहे मित्रांनो, आणि हे तुतूचं झाड आहे बघा. तर सगळीजण सगळीजण वसवी होते म्हणून शेतात झाडं तोडतात, पण बघा मित्रांनो मी काय हे तुतूचं झाड तोडलो नाही. पण केव्हा पण जर आलो तर इथे सावलीला निवांत बसतो, भारी वाटते, मन समाधान होते. त्यामुळे बघा मी झाड काय तोडत नाही मित्रांनो. मला पण झाडं पक्षी ते लय आवडतात आणि त्यांचा सहवाससुद्धा मला लय आवडतो आहे. तर बघा इथं शेतात असं कुठं कुठं तर वाळकाची झाडं आल्यात आणि आता बघा ह्या वाळकाच्या झाडाला पण याला वाळकं लागले, तुम्हाला दाखवतो. हे बघा दिसतंय का वाळूक?
हे वाळकाचं झाड आहे बघा हे, आता वाळकं लागायला त्याला. आणि हेच बी आम्ही आता धरणार आणि ह्याचं मोठं फूट करणार आणि ह्याचंच आता आम्ही परत हे बी घालायला तयार करणार. बघा इथं पण असं झाड आलं आहे. ह्या इथं हे रुईचं औषधी रुईचं झाड आहे बघा हे. आणि ह्या इथं बघा आमच्या नदीच्या पाण्याचं चेंबर आहे, हे चेंबर आहे नदीच्या पाण्याचं. आणि ह्यो पाट आहे आणि ही दार आहेत बघा हे. जे पाणी चालू होते ते ही सरी पिले की हे दार काय उघडायचं आणि इकडे लावायचं. हे अशा पद्धतीने बघा हे ही सगळी दारं आहे ती. आणि हे मेन पाट आहे पाण्याचा.
ए बाबा दादा बुद्धी नॉट आहे म्हणा.
कोणाचं काकूचं
हम्म सात आणि बुड्डे नॉट म्हणा.
साठ बुद्धी नाट, साठ बुद्धी नाट.
तुमची साठी बुद्धी नाटी झाल्या
ಹಾಂ,
मग
मग काय पगार
ಮಗ ಬಿಲ್ಲ ಮತ್ತು ಮಗ ಬಿಲ್ಲ,
मग येते नील.
ಮಗ ಬಿಲ್ಲ ಮತ್ತು ಮುತ್ತಳು ಬಿಲ್ಲ.
ಹೌದದ.
ಅವಾಗ ಗಡಿಗೆ ಮಾತಿದ ಗಡಿಗೆ ಮ್ಯಾಗ ಮುಚ್ತಿರು
काय
ಹಾ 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 ಮನ್ ಹಾ ಹಾ ಹಾ
ಆ ಮುತ್ತುಳುಗಳ. ಮತ್ತು ಪರ್ಯಾನ್ಗಳಿದ್ದು ಗೊತ್ತೇನು ಉಣುವ ನಮ್ಮ ನಮ್ಮಲ್ಲಿ ಮೊಟ್ಟೆ ಕರ್ಗೆದಾಗ ಪರ್ಯಾನ್ ಕೊಡ್ತಿರು.
ಇದ್ದಿಲ್ಲ ಅದು ಪರ
ಮಂದೆಲ್ಲ ಪಟ ಪಟ ಕಾಲು ಕೊಡ್ತಾವ, ಎಲ್ಲ ಹೊಡಿವ.
ಪರ್ಗೋದ್ರ ಹೆಚ್ಚ ಮಾಡ್ತಾಗ್ಯಾವ.
ಅಯ್ಯ ಪಟ್ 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 ಕಾಲು ಹಿಡ್ಕೊತ ಹೋಗಾರ.
ನಿನ್ನಂತರ ಭಾಳ ಇದ್ದಾಗ್ಯಾರ.
ನಾನಂತ ಚಪ್ಪನ.
ಕಾ ಬೇಕಾತ್ಲೆ ಕಾಲ್ ಹಿಡ್ಕೊತ ಹೋದಾಗಿನಿ.
अण्णा काकू या. तर बघा मित्रांनो, आता भांगलन पण झाली आणि सुट्टी पण झाली आणि आता चिमण्यांचा पण व्हिडिओ यात दिसणार. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.